तर हॅलो भावांनो, आपण बघूया श्रीशा कोणची वस्तू उचली ती. हो का, श्रीशा इथं थांबलेली आहे आणि आपण इथं वस्तू एक एक लावलेल्या आहे सुईनं. आपण बघूया कोणचं उचली ती ह्याच्यातलं. हा, ठेव ठेव तिला. काहीच बघूया भावांनो आपण. हा. चल चल चल
ये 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 ये.
चल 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 ना, चल ना काय, चल चल दुसरं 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 ये, चल चल.
चल चल चल
आली आली आली, निघाली निघाली. चल चल चल. तिने सतराची वळून घेतलं. चल चल. बिर्याणी बिर्याणी मध्ये ती तिथं ठेवली. तिथं तिकडे ठेव म्हणलं होतं त्या हिला.
चल चल चला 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 चल चल की बसी.
चल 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 चल. ग बस काय.
चलच नाही.
बघूया भावाने काय उचली ती, काय उचली ती, काय उचली ती. चावी गाडी बाबा, चावी होय, चावी. हा? चावी होय. हा हे ना का, हे इकडं ना का, दुसरं दुसरं ना का, ना का?
ये धर, ये.
हा
ये धर. हा हा.
ते नाही, ते नाही, चावीच चावीच.
धर धर धर.
आओ नकट. ए तर भावानं बघा हिने काय उचललं या. चावी उचलली, चावी. पैसे फाडीन, पैसे फाडीन.
नाही बघा.